Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
उमरी तालुक्यात तुफान गारपीट, बळीराजावर पुन्हा एकदा आसमानी संकट. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा तोंडचा घास पळवल्याने बळीराजा चिंतेत. उमरी तालुक्यात दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास अचानक गारांचा पाऊस सुरू झाल्याने तालुक्यात सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले असून या तुफान गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की दिनांक अकरा फेब्रुवारी तालुक्यात सर्वत्र तुफान गारपीट झाली. रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी आपला जीव मुठीत धरून आजूबाजूचा आधार घेतला आणि शेतातील शेतकऱ्यांनाही यामुळे दुखापत झाली असून शेतकऱ्यांच्या गहू, हरभरा, तूर यांसह अन्य पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतात उभा असलेला गहू आडवा पडला असून ऐन उमेदीच्या वेळी गारपीट झाली असल्याने मोठे नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडातला घास या गारपिटीमुळे पळावला आहे. शेतकऱ्यांनी केलेल्या श्रमाचे मातीमोल झाले आहे. अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला असून बळीराजाला शासनाकडून आर्थिक मदत मिळेल का याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. विभागीय संपादक बाबाराव कदम, Hindwi Swarajya News, Nanded.